एकदम मस्त अशी ही पुरणपोळी फुगली आहे आणि इतकी मऊ लुसलुशीत झाली आहे की एका हाताने सुद्धा सहज तुटतीये. कडेपर्यंत सारण पण व्यवस्थित पसरलेलं आहे. तर अशी पुरणपोळी बनवण्यासाठी मी एक खूप साधी सोपी ट्रिक व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा. नमस्कार, मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण संक्रांतीनिमित्त पुरणपोळी बनवतोय आणि तीही न लाटता, त्यामुळे तुम्ही पहिल्यांदाच जरी ही पुरणपोळी बनवत असाल तरी अजिबात बिघडणार नाही, अगदी सहज तुम्ही ही बनवू शकाल. तर लगेच आता ही मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायला करूया सुरुवात. पुरण करण्यासाठी एक कप हरभऱ्याची डाळ घेऊन मी ती दोन वेळेस पाण्याने धुवून घेतली आणि नंतर वरून स्वच्छ पाणी घालून एक तास पाण्यात भिजवत ठेवली होती. पाण्यात आधी भिजवत ठेवली म्हणजे डाळ मग पटकन शिजते. आता एक तास झालेला आहे. हातावर ही डाळ घेऊन बघितली तर हाताने अशी तुटतीये, म्हणजे व्यवस्थित भिजलेली आहे. ही डाळ आता आपण कुकरमध्ये घालूया आणि एक कप हरभऱ्याच्या डाळीसाठी दोन कप पाणी घालायचं आहे. एवढं पाणी अगदी पुरेसं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालूया. हळद घातल्यामुळे पुरणाला रंग छान येतो आणि एक चमचा तेल घालायचं आहे. आता झाकण लावून कुकरच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक भिजवून घेऊया. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय आणि हे मी चाळून घेतलेलं आहे. एक कप मैदा घालायचा आहे. तर आज आपण न लाटता पुरणपोळी बनवतोय त्यामुळे मी अर्धा मैदा घातलाय. आता दोन चिमूट यामध्ये मीठ घालूया आणि दोन चिमूटच हळद घालायची आहे. आता हे सगळे कोरडे जिन्नस हाताने आधी मिक्स करून घ्यायचेत आणि नंतर पाणी घालून आता पीठ भिजवून घेऊया. तर जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. आपल्याला थोडीशी सैलच कणिक भिजवायची आहे, फार घट्ट पीठ भिजवायचं नाही. असं थोडं थोडं करून पाणी घातलं आणि पीठ एकत्र करून भिजवून घेतलं म्हणजे पिठाला लवचिकता येते. तर आता अशा पद्धतीने मी कणिक भिजवून घेतली आहे. इथे मी आता दोन टेबलस्पून तेल घेतलंय. हे थोडं थोडं करून आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर चांगलं असं बोटाने दाबून दाबून मळायचं, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. आणि यावरून आता तेल घालूया आणि साधारण एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे पीठ मळायचं आहे.
पीठ असं व्यवस्थित मळून घेतलं म्हणजे यातलं ग्लुटेन रिलीज होतं आणि मग पुरणपोळी मस्त मऊ लुसलुशीत तयार होते. तर आता इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. वरून थोडंसं तेल लावूया. तर आपण घेतलेल्या तेलापैकी फक्त मी एक टेबलस्पूनच तेल वापरलंय. आता हे असंच एक तास झाकून ठेवूया. कुकरच्या मी चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तर आपलं कुकर पण आता झालेलं आहे. झाकण उघडून पाहूया. तर डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. हातावर घेऊन बघितली तर छान अशी हाताने दबतीये. चमच्यावर घेऊन बघायची, त्याला चांगलं दाबून बघायचं आणि नाही शिजली तर आणखी एक शिट्टी करून घ्यायची. इथे मी आता खाली एक भांडं घेतलंय आणि त्यावर पुरणाची चाळणी ठेवली आहे. यावर आता ही डाळ घालूया, म्हणजे पुरण वर राहील आणि जो पुरणाचा कट आहे तो खाली जमा होईल. आता हा जो कट आहे यापासूनच कटाची आमटी बनवतात. आता ही जी डाळ आहे ती चमच्याने दाबून दाबून आपल्याला घोटून घ्यायची आहे, म्हणजे खाली छान असं बारीक पुरण तयार होईल. तर चांगलं दाबून दाबून करायचं. तर मी तुम्हाला थोडं दाखवते. तर चाळणीला असं छान पुरण जमा झालेलं आहे, ते चमच्याने काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आता सगळं पुरण आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर बरेच जण ही प्रक्रिया मिक्सरवर करतात, म्हणजे मिक्सरमधून पुरण बारीक वाटून घेतात, पण कधी कधी मिक्सरमधून वाटताना एखादा दाणा तसाच राहू शकतो आणि मग पुरणपोळी आपण तयार करताना ती फाटू शकते. त्यामुळे ही पद्धत सगळ्यात उत्तम आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तर अशा गाळणीनेच पुरण गाळून घ्या. आता सगळं पुरण मी इथे तयार करून घेतलंय. कुकर स्टीलचं असल्यामुळे मी कुकरमध्ये हे पुरण शिजवणार नाही, कढईमध्येच आपल्याला शिजवून घ्यायचंय. सगळं पुरण आता मी या कढईमध्ये काढून घेतलंय. तर साखर आणि गूळ घालूया. तर अर्धा कप मी साखर घातली आहे आणि अर्धा कप गूळ घालायचा आहे. तर तुम्ही पूर्ण साखर किंवा पूर्ण गूळसुद्धा इथे वापरू शकता, पण मी नेहमी दोन्ही अर्धा अर्ध घेऊनच बनवते. असं पुरण खूप छान तयार होतं, कारण आपण जर नुसता गूळ वापरला तर जसं जसं पुरण थंड होतं तसं ते कोरडं होत जातं आणि मग पोळी बनवायला अवघड जातं. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तर असंच प्रमाण घ्या. आता सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि ही कढई आता आपण गॅसवर ठेवूया. गॅसची फ्लेम सुरुवातीला थोडीशी मोठी ठेवायची आणि एकदा का कढई गरम झाली की मग गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायचा आहे.
सुरुवातीला हे पुरण घट्ट असल्यामुळे आपल्याला हलवायला जड जातं, पण जसजशी साखर आणि गूळ विरघळेल तसतसं मग हे पुरण पातळ होतं. तर आता तुम्ही पाहू शकता इथे हे पुरण पहिलेपेक्षा थोडंसं पातळ झालेलं आहे. तर आता साखर आणि गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे हे पुरण आपल्याला पातळ दिसतंय. तर एकदम सुरुवातीला पुरण घट्ट असतं, नंतर पातळ होतं आणि परत शिजत आल्यावर ते घट्ट होत जातं. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता असे बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. तर आता आपल्याला चमच्याने सतत हलवायचं आहे, गॅस सोडून कुठेच जाऊ नका आणि हलवताना बुडापासून हलवायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्येच ठेवायची, फार मोठी ठेवू नका. आणखी हे थोडंसं घट्ट झालं की मग यामध्ये एक चमचा वेलची पूड घालूया आणि जायफळ किसणीवर किसून घालायचंय. असं किसून घातलं म्हणजे जायफळाचा स्वाद टिकून राहतो आणि हे दोन्ही शेवटीच घालायचंय. आता परत मिक्स करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता हे आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. मला हलवायला परत जड जातंय. कडेला जे लागलेलं आहे ते पण काढून घ्यायचंय, चमच्याने असं खरडून घ्यायचं. साधारण आता पंधरा मिनिट झाली आहेत. तर पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. या स्टेजला आता यामध्ये आपण एक चमचा तूप घालूया. तर शेवटी शेवटी आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे या पुरणाला चमक छान येते, याचा चिकटपणा कमी होतो आणि खायलाही पुरणपोळी छान लागते. परत सगळं मिक्स करून घेऊया. तूप घातल्यानंतर आपल्याला आणखी एक दोन ते तीन मिनिट हे परतून घ्यायचंय. तर होतच आलेलं आहे, पण आणखी थोड्या वेळ चमच्याने हलवून घेऊया. तर इथे तुम्ही आता पाहू शकता हे पुरण कढईपासून वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला खालची कढई दिसतीये आणि एका ठिकाणी चमच्याने गोळा केलं तर हे व्यवस्थित होतंय, म्हणजेच आपलं पुरण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता यामध्ये चमचा ठेवून बघूया. हा असा चमचा व्यवस्थित उभा राहतोय, म्हणजेच पुरण पाहिजे तसं शिजलेलं आहे. जर तुमचं पुरण सैल असेल तर हा चमचा उभा राहत नाही, खाली पडतो, पण आता व्यवस्थित उभा राहिलेला आहे. मी तुम्हाला ही पूर्ण फ्रेम दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर असा चमचा उभा राहिला म्हणजेच आपलं पुरण शिजलेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे. हातावर मी गोळा घेऊन बघितला तर त्याचा व्यवस्थित असा गोळा तयार होतोय. थोडासा नरम आहे, पण ते पुरण गरम असल्यामुळे थोडं सुरुवातीला नरमच राहणार. थंड होईल तसा व्यवस्थित गोळा तयार होतो. ही कढई आता लगेच खाली काढून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये हे पुरण काढून घेऊया, म्हणजे पटकन थंड होईल. तर मी पुरण प्लेटमध्ये काढून घेतलं होतं, आता थंड झालेलं आहे.
हातावर घेऊन बघितलं तर याचा व्यवस्थित गोळा तयार होतोय. हाताने असं दाबलं तर अगदी आपली उकडलेल्या बटाट्याची जशी कन्सिस्टन्सी असते तशीच आहे. तर अगदी पाहिजे तसं आपलं पुरण तयार झालेलं आहे. असे गोळे आधीच करून ठेवायचे म्हणजे पटापट आपल्याला पुरणपोळ्या बनवता येतात. पीठ भिजून पण आता एक तास झालेला आहे. परत थोडंसं मळून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता मी हाताने असं हे पीठ खेचलं तर असं छान हे लांबल्या जातंय, म्हणजेच आपली कणिकसुद्धा एकदम मस्त भिजलेली आहे. आता एक गोळा काढून घेऊया आणि बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय. गोळा थोडासा मळून घ्यायचा आणि नंतर इथे मी वरून लावण्यासाठी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. हे या गोळ्याला थोडंसं लावून घेऊया आणि याची खोलगट पारी तयार करून घ्यायची. आता पुरणाचा गोळा यामध्ये ठेवूया. तर मी भरपूर मोठा पुरणाचा गोळा यामध्ये घातलेला आहे. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं, पुरणावरून पण थोडंसं घालायचं आणि तोंड बंद करून घ्यायचं. व्यवस्थित पॅक करून घेतल्यानंतर गव्हाचं पीठ लावायचं, खाली थोडंसं पोळपाटावर घालायचं, हाताला लावून घ्यायचं आणि हे प-, पुरण व्यवस्थित आधी पसरून घ्यायचं. तुम्हाला गरज वाटली तर खाली परत पीठ घालायचं, कारण पिठामुळेच ही पोळी पोळपाटाला चिकटत नाही. तर आज आपण न लाटता पुरणपोळी बनवतोय तर ती अशा पद्धतीने बनवून घ्यायची आहे. आपण थालपीठ जसं थापून घेतो त्याप्रमाणेच थापून घ्यायचं आणि ही पुरणपोळी आपोआप मोठी होते. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी थापल्या जातीये आणि सारण पण चांगलं कडेपर्यंत पसरलेलं आहे. गरज वाटली की खाली पीठ घालायचं, पिठामुळेच ही भरभर मोठी होते. आणि हाताला पण पीठ लावायचं. यामध्ये म्हणजे पोळपाटाला अजिबात खाली ओलेपणा ठेवायचा नाही आणि हाताला पण ठेवायचा नाही, म्हणजे मग पुरणपोळी व्यवस्थित मोठी होते आणि अगदी पटकन थापल्या जाते. तर एकदम मस्त अशी पुरणपोळी तयार झाली आहे. कडेपर्यंत सारण पण पसरलेलं आहे. आता आणखी एक आपण बनवून घेऊया. पुरण भरल्यानंतर व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. व्यवस्थित पॅक केल्यानंतर खाली पोळपाटाला पीठ लावायचं, वरून हाताला पण लावून घ्यायचं आणि ही पोळी थापून घ्यायची. तर अगदी भरभर मोठी होतीये, तुम्ही पाहू शकता. गरज पडली म्हणजे तुम्हाला गरज वाटली तर असं पोळपाट फिरून घ्यायचं. तर ही दुसरी पोळीसुद्धा मी इथे तयार करून घेतली आहे. आता लगेच भाजून घेऊया. तर पुरणपोळीसाठी फार तवा कडकडीत गरम करायचा नाही, मध्यम तवा गरम झाला की यावर पोळी घालायची. गॅस थोडा मोठा करायचा आणि वरून थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की पलटून घ्यायची. आणि आता कडेने तूप सोडायचं, म्हणजे मग पुरणपोळी मस्त फुगते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता ही छान अशी फुगायला सुरुवात झाली आहे, एकदम मस्त फुगली आहे.
गॅस मोठाच ठेवायचा, फार कमी ठेवू नका, म्हणजे पोळी छान लुसलुशीत तयार होते. आता पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला पण तूप लावून घ्यायचंय. तुम्ही तूप तेल काहीही लावू शकता. छान कडेकडेने अशी दाबून भाजून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली पुरणपोळी तयार झाली आहे. दुसरी पण भाजून घेऊया. बुडबुडे आल्यानंतर पलटून घ्यायचं आणि कडेने तूप सोडायचं, म्हणजे पुरणपोळी मस्त फुगते. मध्ये पण वरून लावून घ्यायचं. तर आता ही दुसरी पुरणपोळी पण आपली मस्त फुगतीये. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायची आणि छान अशी ही दोन्ही बाजूने भाजून घ्यायची. तर आपली दुसरी पुरणपोळीसुद्धा इथे भाजून झालेली आहे. तर एकदम मस्त लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. पुरण पण आपण भरपूर भरलेलं आहे, अगदी लक्षात सुद्धा येत नाहीये की ही आपण न लाटता बनवली आहे. सारण पण आतमध्ये व्यवस्थित पसरलेलं आहे. तर मस्त अशी ही पुरणपोळी इतकी लुसलुशीत झाली आहे की एका हाताने सुद्धा सहज तुटतीये.
ज्या सुगरण आहेत त्यांना तर पुरणपोळी बनवताना अजिबात अडचण येत नाही, पण ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांना या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. तर अशा पद्धतीने अवश्य पुरणपोळी बनवून पहा आणि केल्यानंतर कशी झाली कमेंटद्वारे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.